कशाचं फुल आहे ते?
धोत्राच.
उतरा. फुल नाही यायला.
काय दिसत नाही की.
का?
थांब थांब हा.
कळे. हा हा. कशाचं फुल आहे ते?
धोत्राच.
उतरा. कळे. झाडालाच उमलणार खरं चांगलं. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि हा वार आहे तो रविवार आहे, कारण सोमवारी बेल आपण तोडत नाही, त्यामुळं रविवारी सगळी तयारी संध्याकाळी करून ठेवलं की सोमवारी सकाळी आपल्याला पूजेला बरं पडतं. म्हणून मग मी संध्याकाळी काय केलेले, आम्ही दोघंजण असंच फिरत गेलेलो. पण आमच्या घराजवळ तिथं धोत्र्याचं झाड आहे, पण त्याला फळ होतं, फूल तेवढं नव्हतंच. त्यामुळं मग म्हटलं आता इकडे तिकडे कुठेतरी बघायला पाहिजे, म्हणून इथं बसण्यासाठी आलेलो आम्ही या माळाला. मी कित्येक वेळा तुम्हाला शेअर केलेला आहे हा भाग, कारण कंटाळा आला की आम्ही इथे येऊन थोडा वेळ बसतो दोघेजण. श्री असला तर श्री पण येतो, पण श्री काय आला नाही, तो मुलांसोबत खेळत होता त्यामुळे तो काय आला नाही. मग आमच्या तिथं बिल्डिंगच्या तिथं फक्त फळ मला मिळालं, फुल मिळालं नाही. तर इथं आल्यावर भरपूर अशी झाडं होती बघा. म्हणतात ना, आपली इच्छा असेल तर सगळं काही मिळतं. आणि आई आलेली होती, तर तिने येताना थोडा बेल घेऊन आलेली, पण तो साठच बेल झालेला. मग तिथनं पुढं आणि थोडा कमी पडत होता, मग मी जाऊन बेल पण आणला आणि धोत्र्याचं फूल फळ घेऊन आले. आणि सगळं ते बेल आपण निवडून ठेवले व्यवस्थित, म्हणजे सकाळी आपल्याला पटणं पूजेला बरं पडतं. तीन तीन पानं, पाच पाच पानाचा बेल होता, एक एक पाच पानं होती, एक एक तीन पानं होती. तर तो सगळा व्यवस्थित निवडून ठेवला. पाठीमागचा जो जाड भाग असतो बघा देठाचा, तो काढायचा असतो, तो सुद्धा काढला. आणि ह्यानी कामाला जाणार होते नाईट शिफ्टला, तर स्वयंपाक मी आलेल्या मग बनवला, बेल निवडून ठेवला फ्रीजला आणि ते सगळी धोत्र्याची फुलं फळं वगैरे सगळं ठेवलं ते प्लॅस्टिक पिशवीत घालून आणि त्यानंतर स्वयंपाकला लागले. तर आज मी बनवणार आहे जो श्रावणी घेवडा असतो बघा, महाराजांची अत्यंत आवडती भाजी घेवड्याची. तर हा श्रावणी घेवडा मी आता बनवणार आहे. सगळ्यात आधी ते निवडून घेतलं, म्हणजे शेंगा त्या मोडून घेतल्या बारीक बारीक आणि त्यानंतर तव्यात चांगल्या डाग उठूसपर्यंत भाजून घेतल्या आणि मग दोन एक दीड पळी तेल घातलेलं आहे आणि त्यानंतर त्यानंतर जिरं मोहरी घातली तेल कडल्यावर आणि कांदा घातला. टोमॅटोसुद्धा या भाजीमध्ये वापरायचा, पण माझ्याजवळ टोमॅटो नव्हता. टोमॅटो कांदा चांगला लाल कलर येऊसपर्यंत भाजून घेतला आणि त्यानंतर हळद, हिंग आणि चटणी घातली. त्यानंतर त्या शेंगा घातल्या आणि असं व्यवस्थित तेलात त्या भाजून घेतल्या, जेणेकरून त्याला आपण जी चटणी हळद वगैरे घातलेली होती तेलामध्ये ते सगळं व्यवस्थित लागेल. आणि त्यानुसार आणि त्यानंतर अंदाजानुसार पाणी घातलं आणि शेंगदाण्याचा कूट मीठ घातलं आणि झाली आपली भाजी तयार. शुभ सोमवार सर्व ताईंना आणि शुभ सकाळ म्हणेन, कारण सकाळचे वाजले असतील दहा वाजले असतील आणि मी आज अशी पांढरी साडी नेसलेली आहे, कारण आज सोमवार आहे श्रावणातलं त्या ते पण. आणि सगळी देवपूजा वगैरे झाली, रुद्राभिषेक माझा झालेला आहे. रुद्राभिषेक, शंकराची आरती वगैरे सगळं झालं, तुमच्यासोबत शेअर करेन मी. आणि आमच्या इकडे असं आज नागपंचमीला असा पिवळा दोरा घालतात, नागोबाला पण घालतात आणि ज्या स्त्रिया असतात त्या गळ्यामध्ये घालतात आणि पुरुष लोक असतात त्यांना मनगटात बांधतात. तर सगळं माझं झालेलं आहे. शाबू वगैरे केली. श्रीनं पण आज उपवास केलेला आहे, त्याला काय वेळ लागलं, मी पण आज उपवास करणार म्हटलं, मग कर म्हटलं, तो उपवास केला आहे. हे आले कामावरनं, परत आंघोळ वगैरे केली, थोडंसं शाबू खाल्लीत आणि गेलीत ते पण. त्यांचा काय उपवास नाही आहे, कारण नकोच म्हटलं मी उपवास करायला त्यांना, कारण कसं होतं काम लोड असल्यामुळं ते उपवास पेललं पण पाहिजे म्हणून नकोच म्हटलं मी. थोडी शाबू खाल्ली, चहा वगैरे घेतलीत आणि गेलीत. ते आता दुपारी येणार. मी आता शाबू वगैरे केल्या, त्याला डबा दिला आहे. आता कपडे तेवढे राहिलेले आहेत माझे, कपडे तेवढे धुणार आणि दुकानात जाणार आहे. चला, रुद्राभिषेक मी दाखवलेला आहे कसा करायचा, कुठले मंत्रस्तोत्र म्हणायचे, त्या पद्धतीने तुम्ही पण घरच्या घरी रुद्राभिषेक करू शकता. सगळं जे मंत्रस्तोत्र आहे ते नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. ते मी जे जे तुम्हाला दाखवलेलं आहे त्या पद्धतीने क्रमवार तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. काय नाही जमलं तुम्हाला तर शिवस्तुती म्हणा, परत एकशे आठ नावं घेत बेलपानं एकशे आठ असली तर घाला, नसेल तर एक बेलपान एकशे आठ वेळा घातला तरी पण चालेल.
असं घ्यायचं बेलपान, पालतं करायचं आणि देठ पिंडीकडे असावं आणि पा पानाचं जे तोंड असतं ते आपल्याकडे असावं आणि पालतं करायचं आणि ओम शिवाय नमः म्हणायचं, घालायचं. नमः म्हटलं की घालायचं, परत काढायचं एकच असलं तर. आणि परत अशी एकशे आठ नावं घेत आपण ती बेलपान वाहला तरी चालतं, एकशे आठच पाहिजेत असं काय नाही आहे. आणि शिवामुठ वाहायची दर सोमवारी कुठल्याही ती, अशी साधी जरी तुम्ही पूजा केला तरी चालेल. उसाच्या रसाने सुद्धा शंकरा शंक महादेवाच्या पिंडीला अभिषेक घातला जातो. खरं म्हणजे दूध, दही, साखर, मध, परत उसाचा रस आणि सगळ्यात महत्त्वाचं जलाभिषेक. ज्यांच्याकडे काहीच नाही त्यांनी जलाभिषेक करा, कारण महादेवाला म्हणजे जास्त कोणती गोष्ट प्रिय असेल तर जलाभिषेक खूप प्रिय आहे. आता फक्त निवद दाखवायचा राहिलेला आहे. शाबूचा निवद पण मी काढून ठेवलेला आहे, फक्त दाखवायचा राहिलेला आहे. हे पहा, डबा भरायच्या आधी मी निवद काढून ठेवला, तर दाखवते आणि मग कपडे धुते आणि मग दुकानात जाते. चला सगळ्यांना शुभ सोमवार, ओम नमः शिवाय. श्रावणातल्या पहिल्या सोमवारच्या माझ्या सगळ्या ताईंना, दादांना, काकूंना, काकींना, परत काकांना, सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. आणि महादेवाची भरपूर अशी सेवा करा, कारण भक्तांच्या हाकेला पटणं धावून येणारा कोणता देव असेल तर महादेव आहेत. कारण ते त्यांना म्हणून तर भोलेनाथ म्हणतात बघा. त्यांना लगेच म्हणजे अशी दयामाया येते भक्तांची. त्यामुळं कमीत कमी सेवेमध्ये जास्त फळ देणारं कोणतं म्हणजे कोणता देव असेल तर महादेव आहेत. त्यामुळं सेवा थोडी कसनाच करा, पण जेवढे ते भोले भोलेनाथ आहे, जेवढे ते म्हणजे भोळे भाबडे आहेत, तसं ते क्रोधित पण लवकर होतात. त्यामुळं सेवा करताना चुकायचं पण नाही, कमी करा सेवा पण व्यवस्थित करा. सगळं म्हणजे हे पाळून व्यवस्थित करा. आता काय श्रावण आहे त्यामुळे सगळी पाळतच असतील सोडा, तरीसुद्धा जास्तीत जास्त आपल्याला म्हणजे सगळं व्यवस्थित पाळून त्यांची सेवा करायची आहे. सगळ्यात आधी दूध आणि साखर मिक्स करून महादेवाच्या पिंडीला अभिषेक घातलेला आहे. अभिषेक घालताना ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर काशीवरून आणलेलं आईनं गंगाजल होतं ते पाण्यात मिक्स केलं. आज गंगाजलचा सुद्धा खूप मान असतो आणि पाण्यात मिक्स करून मग महादेवाची पिंड व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर गळतीपात्र ठेवलं महादेवाच्या पिंडीवर. एका ताटात महादेवाची पिंड ठेवली आणि त्याच्यावर गळतीपात्र ठेवलं, कारण आपल्याला सगळे मंत्रस्तोत्र आता वाचायचे आहेत. त्यानंतर केंद्रात जसा रुद्राभिषेक घेतात तसलं म्हणजे पॅम्पलेट आहे ते केंद्रातून मागून आणून त्याचे झेरॉक्स काढून मी ठेवलेले आहेत, कारण आपल्याला घरच्या घरी रुद्राभिषेक करायला बरं पडतं. महादेवाच्या पिंडीवर गळती ठेवायची आणि वाचन आपलं सुरू करायचं.
स्वरूपासची तटाक स्वरूपासची नमो कृप स्वरूपासी लघुकूप स्वरूपासची नमो पर्जन रूपासी सागर स्वरूपासची नमो मेघ स्वरूपासी विद्युत स्वरूपासची नमो श्वेतमेघरूपा रवी ऊर्जा रूपासची नमो झंझावत रूपा वावटळ रूपासची नमो गृहस्था रूपासी गृहरक्षकासची. शर्वनामी रुद्र जे ढिली कर धनु त्यांची योजने सहस्र दूरची. नील श्वेतकंठीरूपी धुलोकी चरती रुद्र जे ढिली कर धनु त्यांची योजने सहस्र दूरची. नील ताम्र पिंगाटरूपी चरती वृक्ष रुद्र जे ढिली कर धनु त्यांची योजने सहस्र दूरची. जटाधारी मुंडित केशी प्राणी अधिपती रुद्र जे ढील क ढिली करू धनु रुद्र त्यांची योजने सहस्र दूरची.
अशा पद्धतीने आपण वाचन चालू ठेवायचं आहे आणि गळती असल्यामुळे आपोआप जलाभिषेक हा महादेवाच्या पिंडीवर होत राहतो.
मला वाळूच, मला वनस्पतीच, मला सुवर्णच, मला पोलादच, मला शिसेच, मला कथिलच, मला लोखंडच, मला तांबेच, मला अग्नीच, मला उदकच, मला लताच, मला औषधीच, मला शेतीधान्य, मला निसर्गधान्यच, मला पाळीव प्राणी, मला वन्य प्राणीच, मला पूर्वार्जितच ऐश्वर्यच स्वकष्टार्जितच, मला पुत्र संतती स्थावर जंगमच, मला निस निवासस्थानच कर्तव्यानुकूलताच, मला सामर्थ्यच, मला हेतुसिद्धीच, मला भावी सुखच, इष्टप्राप्ती उपायच, इष्टादी गोष्टीच प्राप्त हो मला. अनुवाद. शिवमहिम्न स्तोत्र. श्री गणेशाय नमः. ओम नमः शिवाय. महिम्न शिवशंकरा तो अगाध बा थोरवी अपार महती याशी नच पुरेल ब्रह्मा कवी. प्राकृत शिवकवच. वज्रदाढा कंटकाळा त्या शत्रू विनाशकासी नमन अतिउग्र सहस्त्रकार त्या उमापती. श्री संजीवनी मंत्र एक वेळा. ओम अस्य श्री संजीवनी मंत्रस्य प्रजापती ऋषिः प्र प्रकृतिः छंदा आयुष्यादयो देवता आयुष्याभिवृद्धये जपे विनियोगः. ओम आयुष्य. ओम श्री अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा. ओम तत्सवितुर्वरेण्यं त्र्यंबकं यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनं भर्गो देवस्य धीमहि उर्वारुकमिव बंधनात् धियो यो नः प्रचोदयात्. मृत्युर्मुक्षीमामृता. श्री रुद्र गायत्री मंत्र अकरा वेळा. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. श्री महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्युर्मुक्षीमामृत. श्री द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र. शिवा प्रथम वंदितो चरण सोमनाथा वरे द्वितीय शिव मल्लिकार्जुन नमुतया आदरे तृतीय शिव वंदुया असुर जा महाकाल तो सदाशिव चतुर्थची पुढती खास ओंकार तो. चला हिम गिरिवरी शिखर भव्य केदार तो. करू नमन शिवसंकल्प सुक्त. जागेपणी दूर जाते सुषुप्त फिरून ये ज्योतिरूप ते तेजची शिवसंकल्पी हो मन यज्ञकर्मी सा. श्रीकालभैरवाष्टकम. ॐ देवराजसेव्यमान पावनादि पंकजं व्यालियज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. श्रीसुक्त. हरि ओम. हिरण्यवर्णा हरिणी सुवर्ण रजतस्रजां चंद्रा हिरण्मयी लक्ष्मी जातवेदो आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मणपगामिनीं यस्य हिरण्यविन्द्याः कामच्छा पुरुषाण्यहम् अश्वपुरा रथमध्ये अस्ति नादप्रबोधिनीं श्रिया देवीमुपहवये श्रीमादेवी जुषताम. कासोस्मिता हिरण्यप्राकाराद्रा ज्वलंती तृप्ता तर्पयन्तीं पद्मेस्थिता पद्मवर्णा तामिहोप. आपला पूर्ण सगळा रुद्राभिषेक झालेला आहे. आता फक्त आपल्याला शिवअष्टोत्तर नामावली म्हणायची आहे आणि आरती करायची आहे. तर त्यासाठी मी महादेवाची पिंड स्वच्छ पुसून वगैरे घेतली आणि पांढरं वस्त्र खाली अंतरलेलं आहे आणि आपण आता महादेवाच्या पिंडीची विधिवत पूजा करून घेऊया. हे पहा, तीन बोटाने भस्म मी ओढणार आहे महादेवाच्या पिंडीला. अशा पद्धतीने भस्म आपण ओढून घेतलेला आहे. आता आपण कापसाची जी वस्त्रमाळ आहे ती घालायची आहे. एकशे आठ मण्यांची काही केलं नाही मी, एकावन्न मण्यांची केलेली आहे. ओम नमः शिवाय म्हण म्हणत म्हणत आपल्याला हे सगळं करायचं आहे. ओम नमः शिवाय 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 ओम नमः शिवाय. त्यानंतर माझ्याकडे ही रुद्राक्ष आहेत, याची पण माळ मी घालणार आहे. ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय. काल बेल निवडून ठेवलेला होता. ही धोत्र्याची वगैरे फुलं आपण आणून ठेवलेली आहेत. आधी बेल घालून घेऊया, नंतर मग धोत्र्याचं फळ आणि फुलं घालायची. एकशे आठ नावं म्हणत आपल्याला घालायचं आहे. हा पाच पाणी बेल आहे बघा. एक एक तीन पाने आहेत, एक एक पाच पाने आहेत. आणि जे पाठीमागचं देठ असतं ते मी कालच काढून टाकलेलं आहे. आणि बेल आपण असं व्हायचं आहे पालतं. ओम शिवाय नमः. आता हा तीन पाणी बेल आहे. ओम महेश्वराय नमः.
ओम शंभवे नमः. सगळी बेलपान वाहून घेते.
माझ्याकडे एकशे आठपेक्षा जास्त बेलपाने आहेत.
अशा पद्धतीने आपला बेल वाहून झालेला आहे. एवढा बेल शिल्लक आहे. आता संध्याकाळी हे ते आले की श्रीला आणि त्यासनी बेल घालायला लावणार देवाला. त्या दोघांनी अजून बेल वाहिलेलं नाही आहे. आता आपण धोत्रेचं फूल आणि फळ अर्पण करूया. थोडंसं ओम नमः शिवाय, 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 शिव शिव. आता आपल्याला हा मंत्र म्हणत एक बेलाचं पान वाहायचं आहे महादेवाच्या पिंडीला. त्रिदलम त्रिगुणाकारम त्रि त्रिनेत्रच त्रायुध त्रिजन्म पापसंहारकम एक बिल्वपत्र शिवार्पणम. ओम नमः शिवाय. आणि हा मंत्र अकराव्या म्हणायचा आहे. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. त्यानंतर जय जयकार करायचा आहे. नमो हा पार्वतीपते हर हर महादेव, श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. यानंतर आपल्याला आरती करायची आहे शंकराची. फुल बघू शकता तुम्ही आत कसं आहे. काल आपण आणलेलं त्यावेळी त्या कळ्या होत्या, पण आता उमलत आहेत त्या. अजून आपल्याला शिवामूठ व्हायचे आहे. शंकराची आरती कधी पण कापरानेच करायची, कारण कर्पूर आरती शंकराला खूप प्रिय आहे. सगळ्यात आधी गणपतीची आरती करूया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे झुळझुळा, जय देव जय देव जय श्री शंकरा.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
त्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केलेला आहे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
एकच माळ जप केला.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ज्यांना रुद्राभिषेक करायचा आहे त्यांनी असं गळतीपत्र आणायचं. त्यामुळे काय होतं तर महादेवाच्या पिंडीवर अभिषेक, जलाभिषेक होत राहतो या गळतीमुळे. नाहीतर तुम्ही हाताने असं पाणी घालत जलाभिषेक करत बसला तर मग तुम्हाला मंत्रस्तोत्र म्हणता येत नाहीत, कारण की जवळजवळ तास ते दीड तास मंत्रस्तोत्र आपल्याला म्हणावे लागतात रुद्राध्यायाला. रुद्राध्याय तर चमक नमक सकट म्हणजे आहे ते खूप वेळ लागतो आणि अवघड आहेत स्तोत्रमंत्र ते. त्यामुळं अशी गळती असली आपल्याला की बरं पडतं. आणि याची काही किंमत जास्त पण नाही आहे, तीन साडेतीनशे रुपये आहे, पण बरं पडतं अभिषेक करायला. असं लावून ठेवला तुम्ही की हळूहळू त्याच्यावर जलाभिषेक होत राहतो. तर आजची देवपूजा अशी आहे. नागोबा मी इथं पुजलेले आहेत आणि नागोबांना मी असं पिवळे दोरे करून घातलेले आहेत. आज आमच्या इकडे असे दोरे घालतात नागोबांना, आणि स्वतः पण आपण गळ्यात घालायचं असतं. स्त्रियांनी गळ्यात घालायचं आणि पुरुषांना मनगटात बांधायचे असतात दोरे. परडी मी इथं खाली ठेवलेले आहे. आणि हा मुखवटा मी आज कोलगेटने घासलेला आहे. किती छान निघलेला आहे बघा, कोलगेटने मस्तच निघलेला आहे. आरती वगैरे सगळं झालेलं आहे, फक्त शिवामूठ तेवढे वाहणार आहे आता मी. जे झालं आपलं, मग सगळं आवरून दुकानात जायचं. शिवामुठीसाठी तांदूळ घेतलेले आहेत मी. यात थोडंसं पाणी घालायचं. थोडंसं पाणी घालायचं. अशी कोरडी शिवामूठ आपल्याला वाहायची नसते. आणि अशी घ्यायची आपण आणि म्हणायचं, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामुठ ईश्वरा, माझ्या मनातली इच्छा पूर्ण करे देवा, ओम नमः शिवाय. आणि एकदा व्हायची नाही, तीन वेळा व्हायची शिवामूठ. शिवा शिवा महादेवा, माझी शिवामुठ ईश्वरा, माझ्या मनातल्या इच्छा पूर्ण करे देवा, ओम नमः शिवाय. शिवा शिवा महादेवा, माझी शिवामुठ ईश्वरा, माझ्या मनातली इच्छा पूर्ण करे देवा, ओम नमः शिवाय.
अशा पद्धतीने आपली शिवामूठ सुद्धा वाहून झालेली आहे. आणि हे जे पाणी आहे आपलं तीर्थ आहे, जे आपण रुद्राभिषेक करताना जे तीर्थ साठलेलं असतं हे घरात चारी कोपऱ्यात थोडं थोडं शिंपडायचं आणि घरातल्या सगळ्यांनी हे तीर्थ प्यायचं. हे एक टॉनिक आहे, लक्षात ठेवा. म्हणजे जे आजारी माणसं असतील किंवा जास्त मुलं चिडचिड करत असतील किंवा असं काही हट्टीपणा करत असतील तर त्यांना हे पाणी द्यायचं. किंवा ज्यांच्या घरात व्यसनी लोक असतील बघा, दारू वगैरे पित असतील तर त्या लोकांना हे पाणी द्यायचं, कारण हे टॉनिक आहे. जे हे तीर्थ खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. ते दिला तुम्ही तर तुमच्या घरातल्या भरपूर समस्या, परत आजारपण, कटकट कमी होण्यास खूप मदत होते. कारण हे आपण मंत्रस्तोत्र म्हटलेलं पाणी आणि महादेवाला जलाभिषेक खूप म्हणजे प्रिय आहे. कोणत्या पण अभिषेकापेक्षा जलाभिषेक खूप प्रिय आहे. त्यामुळं हे पाणी खूप महत्त्वाचं आहे, टाकायचं नाही. हे तीर्थ आहे, हे सगळ्यांनी प्यायचं. पिपात वगैरे वतायचं नाही, हे असंच ठेवायचं आणि थोडं थोडं सगळ्यांनी प्यायचं.
तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो घरच्या घरी आपण रुद्राभिषेक करू शकतो. मी अशा पद्धतीने दर श्रावणी सोमवारी किंवा महाशिवरात्रीला किंवा प्रदोष असल्यावर मी घरच्या घरी असं रुद्राभिषेक करत असते. तुम्हालाही करायचा असेल तर अशाच पद्धतीने रुद्राभिषेक नक्की करा. आणि कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असतील, थोडे तरी यूजफुल वाटत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या लाईक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. तसेच कमेंट केल्यावर साईडला जे हाईपचं ऑप्शन आहे ते दाबायलासुद्धा विसरू नका. चला तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.